चांदवड तालुक्यातील वडनेर भैरव पोलीस ठाणे हद्दीमध्ये दिनांक 15 ऑगस्ट रोजी एक बालक बेपत्ता झाल्याची तक्रार वडनेर भैरव पोलीस ठाण्यामध्ये नोंदवण्यात आली होती. त्याबाबत वडनेर भैरव पोलिसांनी चौकशी देखील सुरू केली होती. 2 दिवस कुटुंबाने देखील पूर्णपणे बालकाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, परंतु तो मिळून आला नाही. त्याबाबत पोलिसांच्या माहितीनुसार सविस्तर वृत्त असे की संतोष पारसनाथ भगत, हल्ली मुक्काम रामगल्ली जवळ वडनेर भैरव, तालुका चांदवड, मूळ राहणार फरीदपूर, शिवाण, बिहार हे कुटुंब रोजगारानिमित्त वडनेर भैरव येथे राहत असून त्यांचा मुलगा अर्पित कुमार संतोष भगत हा मुलगा 15 तारखेला घरी न आल्यामुळे वडिलांच्या फिर्यादीवरून वडनेर भैरव पोलीस ठाण्यामध्ये बेपत्ता झाल्याची नोंद करण्यात आली होती. काल दिनांक 17 ऑगस्ट रोजी याच मुलाचा मृतदेह वडनेर भैरव पोलीस ठाणे हद्दीतील पडीक शेतातील गवतामध्ये नग्न अवस्थेत सापडल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. ही बातमी वडनेर भैरव पोलिसांना कळताच त्यांनी पोलीस पथकासह घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केलाय आणि मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी चांदवड ग्रामीण रुग्णालयामध्ये पाठवण्यात आलाय. दरम्यान या घटनेची माहिती कुटुंबियांना कळताच त्यांनी एकच आक्रोश केला. घटनेबाबत वडनेर भैरव पोलिसांनी वायुगतीने तपास चक्र फिरवत काही तासातच संशयित आरोपी किशोर बाळा मुकणे, वय वर्ष 30, राहणार कोकण टेंभी, वडनेर भैरव याला पोलिसांनी ताब्यात घेत पोलिसी खाक्या दाखवत याबाबत विचारपूस केली असता आरोपीने घटनेची कबुली दिल्यामुळे वडनेर भैरव पोलिसांनी सांगितलंय. दरम्यान या घटनेमुळे वडनेर भैरव परिसरात हळहळ आणि संताप व्यक्त होत असून संपूर्ण नाशिक जिल्हा हादरलाय. या घटनेचा पुढील तपास वडनेर भैरव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिनकर मुंढे यांच्या मार्गदर्शनाखाली वडनेर भैरव पोलीस करत आहेत.